चला, आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलूया. सजीवांमधली जी विविधता आहे ना आणि त्यांचं वर्गीकरण कसं करतात, खास करून प्राणी आणि वनस्पती. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून महत्वाचे मुद्दे समजून घेऊया. अम, वर्गीकरण म्हणजे काय आणि ते का गरजेचे आहे यावर जरा फोकस करूया. मला वाटतं वर्गीकरण म्हणजे एका मोठ्या लायब्ररीत जशी विषयानुसार पुस्तकं लावतात तसं काहीसं, म्हणजे अभ्यास सोपा होतो.
बरोबर. वर्गीकरणामुळे काय होतं की आपल्याला हे जे अगणित सजीव आहेत त्यांच्यातली विविधता आणि त्यांचं एकमेकांशी काय नातं आहे हे समजायला खूप मदत होते. याच माहितीच्या आधारावर आपण आता बघूया की प्राणी आणि वनस्पतींना कोणत्या मुख्य निकषांवर वेगळं केलं जातं.
हो, सुरुवात प्राण्यांपासून करूया का? म्हणजे इतके वेगवेगळे प्राणी आहेत आपल्या आजूबाजूला, त्यांना कोणत्या बेसिसवर ग्रुप करतात?
बघ, अनेक आधार आहेत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या खाण्याच्या सवयी. म्हणजे बघ, जे फक्त वनस्पती खातात त्यांना आपण शाकाहारी म्हणतो, जसं गाय, हरिण वगैरे.
हम्म.
जे इतर प्राण्यांना खातात ते झाले मांसाहारी, उदाहरणार्थ वाघ किंवा सिंह.
हो.
आणि जे दोन्ही खातात, म्हणजे वनस्पती पण आणि प्राणी पण, ते सर्वभक्षी, जसं आपण माणसं किंवा अस्वल.
अच्छा.
आणि यात अजून एक प्रकार येतो. काही प्राणी फक्त कीटक खातात, त्यांना कीटकभक्षी म्हणतात, जसं सरडा किंवा बेडूक बघ.
हो हो, बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की प्राणी स्वतःचं अन्न तयार करू शकत नाहीत. ते अन्नासाठी दुसऱ्यांवर अवलंबून असतात, म्हणजे ते परपोषी आहेत.
परपोषी. हम्म. अच्छा, खाण्याच्या सवयींनंतर मग अजून कोणता मोठा फरक वापरतात वर्गीकरणासाठी? शरीराच्या रचनेतला वगैरे?
हो, नक्कीच. दुसरा महत्त्वाचा निकष आहे पाठीचा कणा, आहे की नाही?
अच्छा, पाठीचा कणा.
हो, ज्यांना पाठीचा कणा असतो त्यांना म्हणतात पृष्ठवंशीय, म्हणजे आपले मासे, पक्षी, आपण स्वतः माणसं, साप हे सगळे.
हम्म.
आणि ज्यांना पाठीचा कणा नसतो ते अपृष्ठवंशीय. उदाहरणार्थ गोगलगाय पाहिलीस?
हो.
किंवा झुरळ, गांडूळ.
हो, पाहिली आहे. म्हणजे त्यांना पाठीचा कणा नसतो.
बरोबर. तसंच त्यांची पिल्लं जन्माला कशी येतात यावरूनही फरक करतात.
म्हणजे अंडी घालणारे आणि
अगदी. जे अंडी घालतात ते अंडज, जसं कोंबडी, साप. आणि जे थेट पिलांना जन्म देतात ते जरायुज, जसं कुत्रा, मांजर, मानव.
अच्छा, अंडज आणि जरायूज, समजलं. आणि ती कुठे राहतात यावरूनही काही फरक असतो का? म्हणजे काही जमिनीवर, काही पाण्यात?
हो हो, असतो ना. त्याला आपण अधिवास म्हणतो, म्हणजे त्यांची राहायची नैसर्गिक जागा. जमिनीवर राहणारे झाले भूचर, कुत्रा समजा. पाण्यात राहणारे जलचर, मासा.
हम्म.
जे जमीन आणि पाणी दोन्हीकडे सहज वावरतात ते उभयचर, बेडूक उत्तम उदाहरण आहे.
हो, बेडूक.
आकाशात उडणारे खेचर म्हणजे पक्षी, आणि जे मुख्यत्वे झाडांवरच राहतात ते वृक्षवासी, जसं माकड किंवा खार.
बापरे, किती प्रकार आहेत नाही? प्राण्यांमधली ही विविधता खरंच खूप मोठी आहे. आता जरा वनस्पतींकडे वळूया. त्यांच्यात पण अशीच वर्गवारी असते का?
हो, नक्कीच. वनस्पतींमध्ये सुद्धा प्रचंड विविधता आहे.
त्यांच्या वर्गीकरणाचा एक मुख्य आधार म्हणजे त्यांच्या खोडाचा आकार आणि उंची.
अच्छा, खोडावरून कसं?
बघ, जे खूप उंच वाढतात, ज्यांचं खोड टणक, मजबूत असतं, त्यांना आपण वृक्ष म्हणतो. आंबा, वड ही उदाहरणं.
हम्म, मोठे वृक्ष.
मग येतात झुडूप. हे जमिनीलगतच वाढतात, त्यांना खालूनच अनेक फांद्या फुटलेल्या असतात. खोड जाडसर असतं, पण वृक्षाएवढं उंच नसतं, जसं जास्वंद किंवा गुलाब.
हो, जास्वंद, गुलाब, बरोबर.
तिसरा प्रकार म्हणजे रोपटी. ही उंचीला लहान असतात, त्यांचं खोड अगदी नाजूक, लवचिक असतं, जसं मेथी किंवा सदाफुलीचं रोपटं.
हम्म.
आणि चौथा प्रकार म्हणजे वेली. यांना वाढायला आधाराची गरज लागते किंवा ते जमिनीवर पसरतात. भोपाळा, द्राक्ष ह्या वेली आहेत.
वेली, अच्छा. आणि मनी प्लांटचं काय? त्याला पण वेलच म्हणतात ना?
हो, मनी प्लांट वेल आहे. त्याची गंमत म्हणजे त्याला हवेत वाढणारी मुळं पण असतात, ती त्याला चिकटून राहायला मदत करतात.
अरे वा. आणि काही झाडं खूप वर्ष जगतात, काही लगेच मरतात. यावरून पण वर्गीकरण होतं का?
अगदी बरोबर. त्याला जीवनचक्रानुसार वर्गीकरण म्हणतात. काही वनस्पती एका वर्षातच आपलं जीवन पूर्ण करतात, त्यांना वार्षिक म्हणतात. ज्वारी, सूर्यफूल ही उदाहरणं.
अच्छा, एक वर्षाच्या.
काही दोन वर्ष जगतात, त्या द्विवार्षिक, जसं गाजर किंवा बीट.
हम्म.
आणि काही अनेक वर्ष जगतात, त्यांना बहुवार्षिक म्हणतात. आपली जास्वंद, आंबा, वड ही सगळी बहुवार्षिक आहेत.
म्हणजे जीवनकाळ हा पण एक महत्वाचा निकष आहे.
हो. अजून एक महत्वाचा फरक म्हणजे त्यांना फुलं येतात की नाही.
फुलं.
हो, ज्यांना फुलं येतात त्या सपुष्प वनस्पती. बहुतेक वनस्पती सपुष्पच असतात आणि ज्यांना कधीच फुलं येत नाहीत त्या अपुष्प.
फुलं न येणाऱ्या पण वनस्पती असतात, कोणत्या?
असतात की, नेचे बघितले आहेस किंवा भूछत्र म्हणजे मशरूम, शेवाळ यांना फुलं येत नाहीत.
अच्छा, मला वाटलं सगळ्याच वनस्पतींना फुलं येतात.
नाही, तसं नाही. आणि प्राण्यांसारखंच वनस्पती पण वेगवेगळ्या अधिवासात वाढतात. काही जमिनीवर, काही पाण्यात जसं कमळ, काही दलदलीत तर काही वाळवंटात सुद्धा.
हं, म्हणजे वनस्पती आणि प्राणी दोघांमध्येही खूप निकष वापरून वर्गीकरण केलं जातं. पण एवढं सगळं वर्गीकरण करण्याची गरज काय आहे नक्की? म्हणजे काय फायदा होतो याचा?
बर, वर्गीकरणामुळे काय होतं की सजीवांमध्ये काय सारखेपण आहे आणि काय फरक आहेत हे आपल्याला नेमकं ओळखता येतं. त्यांची रचना कशी आहे, ते काम कसं करतात आणि त्यांचं एकमेकांशी काय नातं आहे हे समजून घेणं खूप सोपं जातं.
अच्छा.
ही जी प्रचंड मोठी सजीवसृष्टी आहे ना, तिचा अभ्यास करायला एक शिस्तबद्ध पद्धत मिळते. गोंधळ होत नाही, आपल्याला एक मोठं चित्र स्पष्ट दिसतं.
हं, समजलं. थोडक्यात सांगायचं तर प्राणी असोत किंवा वनस्पती, त्यांच्या सवयी, त्यांची शरीररचना, जीवनचक्र, कुठे राहतात यासारख्या अनेक गोष्टींच्या आधारावर त्यांचं वर्गीकरण करतात आणि त्यामुळेच आपल्याला त्यांच्यातली विविधता आणि त्यांचं एकमेकांशी असलेलं नातं नीट कळतं.
अगदी बरोबर. हे वर्गीकरण म्हणजे सजीवांच्या अभ्यासाची एक प्रकारे गुरुकिल्लीच आहे. पण जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे बरं का.
कोणतं?
आपण हे जे वर्गीकरणाचे कप्पे केले आहेत, निसर्गात असे काही सजीव असू शकतात का जे ह्या आपल्या चौकटींमध्ये तंतोतंत बसत नाहीत किंवा जे एकापेक्षा जास्त गटांची वैशिष्ट्य दाखवतात? म्हणजे निसर्गाची जी गुंतागुंत आहे ती कदाचित आपल्या ह्या सोप्या वर्गीकरणापेक्षा खूप मोठी आणि वेगळी असू शकते. ह्यावर विचार करायला हरकत नाही.